नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा I B P S व टी सी एस पॅटर्ननुसार भारतातील अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश तसेच त्यांचे मुख्यमंत्री किंवा राज्यपाल पाहणार आहोत. हे जे असणार आहेत पहा, हे पूर्णपणे डिसेंबर दोन हजार पंचवीसचे अपडेट असणार आहेत आणि आपल्याला टी सी एस असो किंवा I B P S pattern असो, यामध्ये आपल्याला राज्य राजधानी, कधी कधी केंद्रशासित प्रदेश राजधानी किंवा त्यांचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यावरती प्रश्न आतापर्यंत खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि या व्हिडिओची जर पी डी एफ आपल्याला जशाच तशी मिळवायची असेल तर त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, यामध्ये पहिलं राज्य आहे ते आहे आंध्र प्रदेश. याची राजधानी आहे अमरावती आणि याचे मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू. दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. याची राजधानी आहे इटानगर आणि मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे पहा आसाम. तर आसामचे राजधानी जी आहे ती आहे दिसपूर आणि मुख्यमंत्री आहेत हिमंत बिस्वा शर्मा. चौथ्या क्रमांकाचं राज्य आहे बिहार राज्य. बिहारची राजधानी आहे पटना आणि मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. तर लक्षात ठेवा, नितीश कुमारवरती हा प्रश्न येऊ शकतो, कारण डिसेंबर आणि नोव्हेंबर या दोन दोन हजार पंचवीस मधील चेंजेस झालेले हे मुख्यमंत्री आहेत. पाचवा क्रमांक आहे पहा छत्तीसगडचा, राजधानी आहे रायपूर आणि मुख्यमंत्री आहेत विष्णू देवसाई. सहाव्या क्रमांकावरती आहे गोवा राज्य. गोव्याची राजधानी आहे पणजी आणि मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत. सातव्या क्रमांकावरती आहे गुजरात राज्य. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर आणि याचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल. यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो, इम्पॉर्टंट राज्य आहे. आठवा क्रमांक आहे हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड आणि मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी. नववा क्रमांक आहे हिमाचल प्रदेशचा. याच्या दोन राजधान्या आहेत. दोन राजधान्या म्हणजे कशा की एक उन्हाळी आणि एक हिवाळी. तर यामध्ये शिमला जी आहे ही उन्हाळी आहे आणि धर्मशाळा जी आहे ती हिवाळी आहे. यामध्ये लक्षात ठेवायचे, मेन राजधानी याची शिमला आहे हिमाचल प्रदेशची आणि याचे मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू. दहाव्या क्रमांकावरती आहे झारखंड राज्य. तर झारखंडची राजधानी आहे रांची आणि याचे मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन. अकरावा क्रमांक आहे कर्नाटक राज्याचा. कर्नाटकची राजधानी आहे बंगळुरू आणि मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या. बारावा क्रमांक आहे केरळ राज्याचा. केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम आणि मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन. तेरावा क्रमांक आहे मध्य प्रदेश राज्याचा. राजधानी आहे मध्य प्रदेशची भोपाळ आणि मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. चौदाव्या क्रमांकावरती महाराष्ट्र राज्य येतं. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. आणि महाराष्ट्र हे जे राज्य आहे याला दोन उपमुख्यमंत्री आहेत, एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे जे आहेत ते आहेत अजित पवार. यामध्ये लक्षात ठेवायचे, हे जे आपण व्हिडिओ बनवत आहोत हा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अपडेटसह बनवलेला आहे. पंधराव्या क्रमांकावरती आहे मणिपूर राज्य. राजधानी आहे इम्फाळ आणि मुख्यमंत्री सध्या लक्षात ठेवा त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू आहे, त्यामुळे सध्या मुख्यमंत्री त्या ठिकाणी नाहीत.
सोळावा क्रमांक आहे मेघालय राज्याचा, राजधानी आहे शिलाँग आणि मुख्यमंत्री आहेत कोनराड संगमा. सतराव्या क्रमांकावरती मिझोरम आहे, मिझोरमची राजधानी ऐजवाल आहे आणि याचे मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा. यानंतर अठराव्या क्रमांकावरती आहे नागालँड राज्य, तर नागालँडची राजधानी आहे कोहिमा आणि मुख्यमंत्री आहेत नेफ्यू रिओ. एकोणविसावा क्रमांक आहे ओडिशाचा, ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर आणि याचे मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी. विसाव्या क्रमांकाचं राज्य आहे पंजाब, पंजाबची राजधानी आहे चंदीगड आणि मुख्यमंत्री आहेत भगवंत मान. या ठिकाणी लक्षात ठेवा, पंजाब आणि हरियाणा या दोघंही राज्याची राजधानी एकच आहे, ती म्हणजे आहे चंदीगड. चला यानंतरचा प्रश्न आहे पहा, किंवा यानंतरचं राज्य जे आहे ते आहे सिक्कीम राज्य. सिक्कीमची राजधानी गंगटोक आणि मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग. बावीसावा क्रमांकाचं राज्य आहे तामिळनाडू, राजधानी आहे चेन्नई आणि मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन. तेविसावा क्रमांक आहे तेलंगणा राज्याचा, राजधानी आहे हैदराबाद आणि मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. चोवीसावा क्रमांक आहे त्रिपुरा राज्याचा, राजधानी आहे आगरताळा, मुख्यमंत्री आहेत मानिक सहा. पंचवीसावा क्रमांक आहे उत्तर प्रदेशचा, राजधानी आहे लखनौ आणि मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ. हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. यानंतरचा आहे पहा राज्य सव्वीसाव्या क्रमांकाचं उत्तराखंड, याची राजधानी आहे डेहराडून जी की हिवाळी राजधानी आहे आणि गैरसैन ही जी आहे ही उन्हाळी राजधानी आहे आणि मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. सत्ताविसाव्या क्रमांकाचं राज्य आहे पश्चिम बंगाल, याची राजधानी आहे कोलकाता आणि याचे मुख्यमंत्री जे आहेत ते आहेत ममता बॅनर्जी. अठ्ठावीसाव्या क्रमांकाचं राज्य आहे राजस्थान, याची राजधानी आहे जयपूर आणि मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. या ठिकाणी लक्षात ठेवायचे, राजस्थान जे आहे हे मिस झालं होतं म्हणून आपण शेवटच्या क्रमांकावरती घेतलेलं आहे. भारतामध्ये सध्या अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आपल्याला कधी कधी डायरेक्ट विचारलं जातं की भारतामध्ये सध्या किती राज्य आहेत, तर अठ्ठावीस राज्य, केंद्रशासित प्रदेश आहेत आठ. तर ते कसे आठ आहेत तर लक्षात ठेवा. काही लोक म्हणतील की राज्य एकोणतीस आणि केंद्रशासित प्रदेश नऊ आहेत, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती आपण डी डीपमध्ये थोडंसं पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी सध्या आपल्या भारतामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आहेत आणि काही केंद्रशासित प्रदेशामध्ये विधानसभा असल्यामुळे त्या ठिकाणी मुख्यमंत्री देखील आहेत आणि काही प्रदेशामध्ये नायब राज्यपाल त्यांचं काम पाहतात. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी जम्मू काश्मीर आणि लडाख हे जे दोन भाग वेगवेगळे झाले त्यानंतर दोन केंद्रशासित प्रदेश तयार झाले, पण त्या ठिकाणी दादरा नगर हवेली आणि दमन दीव जे आहे ते कंबाईन म्हणजे एकत्र झालेलं आहे, त्यामुळे नऊ वरून परत एक कमी झाला म्हणजे आठ केंद्रशासित प्रदेश असणार आहेत. त्यामध्ये केंद्रशासित प्रदेश लक्षात ठेवा, पहिला आहे दिल्ली, दिल्ली एन सी टी आणि याची राजधानी आहे नवी दिल्ली. मुख्यमंत्री कोण आहेत तर रेखा गुप्ता आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती आहे पुद्दुचेरी, याची राजधानी देखील आहे पहा पुद्दुचेरी, त्याला आपण पॉंडिचेरी देखील म्हणतो आणि एन रंगास्वामी हे त्याचे मुख्यमंत्री आहेत.
तिसरा क्रमांक आहे अंदमान व निकोबार, राजधानी आहे पोर्ट ब्लेअर, त्यालाच नवीन नाव आहे श्री विजयपुरम आणि या ठिकाणी याला मुख्यमंत्री नाहीत तर याचा कारभार हे राज्यपाल पाहतात आणि राज्यपाल कोण आहेत? ॲडमिरल डी के जोशी. या ठिकाणी जे ग्रे कलरमध्ये दिलेले आहेत आपण पाच, त्या ठिकाणी राज्यपाल आहेत. चौथा क्रमांक आहे पहा चंदीगड, तर चंदीगडची राजधानी देखील चंदीगड आहे आणि राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. पाचव्या क्रमांकाचा आहे दादरा नगर हवेली आणि दमन दीव, याची राजधानी आहे दमन आणि त्या ठिकाणचे जे राज्यपाल आहेत ते आहेत प्रफुल्ल पटेल. सहाव्या क्रमांकावरती आहे पहा लडाख, तर लडाखची राजधानी आहे लेह आणि मुख्यमंत्री किंवा राज्यपाल आहे त्याचे करविंदर गुप्ता. सातव्या क्रमांकावरती आहे लक्षद्वीप, याची राजधानी आहे कवरत्ती आणि राज्यपाल आहे तर प्रफुल्ल पटेल. आठव्या क्रमांकावरती आहे पहा जम्मू काश्मीर, या ठिकाणी दोन राजधान्या आहेत, श्रीनगर ही उन्हाळी आहे आणि जम्मू ही हिवाळी आहे. आणि या ठिकाणी पहा जम्मू काश्मीरला मुख्यमंत्री कार्यरत आहेत, म्हणजेच ओमर अब्दुल्ला हे जे आहेत हे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, आठ केंद्रशासित प्रदेश आहेत आणि अठ्ठावीस राज्य आहेत. हे खूप वेळा मी परत परत सांगतो आहे कारण हा प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट असणार आहे. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे अठ्ठावीस राज्य आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री, सोबतच केंद्रशासित प्रदेश आणि त्यांचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री असे मिक्स करून आपण घेतलेले आहेत. आणि हे पूर्णपणे अपडेट दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यातील अपडेट आहेत. लक्षात ठेवा, जर आपण हा व्हिडिओ यदा कदाचित नंतर कधी पाहिला तर यामध्ये चेंजेस होण्याची शक्यता असते, त्यामुळे करंट अफेअर्सवरती थोडंसं लक्ष द्या. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओची पी डी एफ अगदी जशाच तशी मी तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिली आहे आपल्या टेलिग्राम Marathi Naukri चॅनलवरती, त्याला जाऊन जॉईन करा, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.